शेतकरी बांधवांनो, आपण जे काही हे तूर पाहताय, ते पानं जर आपण आता जवळून जर व्यवस्थित पाहिले तर आपल्या लक्षात येईल की जसं मोझॅकमध्ये ॲपिरन्स येतो किंवा आपण वांज रोग तुरीतला म्हणतो, तर तसे हे पानं दिसत आहेत. पण हे पानं प्लेन आहेत. हे पानं असे बेडप किंवा असं खडबडीत झालेले नाही आहेत. हे सांगायचं कारण हे आहे की हा जो आहे तो काही स्टेरिलिटी मोझॅक म्हणजे तूर पिकातला वांज रोग जो आहे तो नाही आहे. तर हे काय आहे, कशामुळे झालं? इथून तिथून ही सगळी तूर अशीच झालेली आहे. इथं एखादं झाड चांगलं आहे आणि एखादं झाड असं म्हणजे असं बेडप झालं आहे असं अजिबात नाही आहे. किंवा दुसरा विषय इरिडोफाईट माइट्स जे आपण म्हणतो, तर त्याची पण निरीक्षणं घेतलं तर ते पण आपल्याला इथं निदर्शनास येत नाही आहेत. आणि इथून तिथून सगळं जे आहे ते सगळा अख्खाच्या अख्खा जो आहे तो हा बेल्ट जो आहे तो अशा पद्धतीनं झालेला आहे. तर काय कारण आहे इथं? तर आता हे देशमुख साहेब, आपलं कधी पेरणी झाल्याच्या नंतर किती दिवसांनी मारलं होतं तणनाशक तुम्ही?
एक महिन्याने.
कोणतं मारलं होतं?
परशूट मारलं होतं.
बघा, आता हे परशूट जे सांगतायत ते म्हणजे Imazethapyr 10%मधलं SL formulation आहे आणि हे आपण सोयाबीनमध्ये रिकमेंडेड आहे, मात्र तुरीमध्ये ते नाही आहे. जरी मारायचं असलं, आता द्विदल असल्या कारणानं काही जण प्रयोग करतायत, तर मग 20% ते 25% जे काय आपण सोयाबीनमध्ये मारतो त्याच्यापेक्षा 25% प्रमाण कमी करून आपण हे घेतलं पाहिजे, असं एक थोडंसं त्याचं हे आहे. पण शक्यतो तुरीमध्ये आपण तणनाशक घेतलंच नाही पाहिजे. आता हा जो काही इथं आता बरं हे असं जे काही आता दाखवलेलं आहे ते कुठून झालेलं आहे?
हा, इथूनच हे काय लाईनपासून इकडे.
म्हणजे ह्या लाईनपासून आहे, बरोबर नाही? हां, तर सांगायचा उद्देश ही जी काही लाईन त्यांनी सांगतायत तिथून जे आहे ती ही सगळी लाईन इथंच तणनाशक मारलेलं आहे. तिकडे जर बघितलं तर समाधानकारक अशी वाढ आता इथल्या इथंच आपल्या लक्षात येते की ही दबलेली आहे तूर आणि तिकडची मात्र उंच अशी वाढ झालेली आहे. तर ह्याच्याहून एकच आहे की हे असं जे झालेलं आहे तर हे स्ट्रेस बसलेला आहे. आपल्याला तणनाशकाचा स्ट्रेस लवकर लक्षात येते कशामध्ये, 2,4-Dचा कापूस पिकामध्ये. तर त्याच तसाच प्रकार म्हणायला हरकत नाही, इथं हा झालेला आहे. ह्याच्यामध्ये एक आहे की आता हा जो आहे तो स्ट्रेस निश्चित बसलेला आहे. अशा ठिकाणी जे आहे ते आपण वेळोवेळी ड्रीप असेल तर ड्रीपच्या माध्यमातून विद्राव्य खतं देणं किंवा जी काही अँटी स्ट्रेस अशी जी काही निविष्ठा मिळतात मार्केटमध्ये, बायोस्टॅटचं बायोझाईम आहे, झाईम गोल्ड आहे, आपलं सिजेंटाचं त्याच्यामध्ये हे येतं इसाबियन नावाचं जे आहे ते येतं. अशा प्रकारचे जे आहे ते आपण इथं जे आहे ते टॉनिक जे आहे ते आपण इथं स्प्रे घेणं गरजेचं आहे. विद्राव्य खतांचा जो आहे तो फॉलियर ग्रेड त्यांचा स्प्रे घेणं गरजेचं आहे. हा स्ट्रेस कसा घालवता येईल, सोबतच आता हे काय होतं आहे, ह्याच्यामध्ये तणनाशकाचं सिस्टीम अशी आहे की तणनाशक काम करत असताना कुठल्या तरी अन्नद्रव्याला जे आहे तर त्याचं वहन व्यवस्थित न होऊ देण्याचं ते काम करत असतं. काही काही तणनाशकामध्ये त्यांचं जे आहे ते अशा पद्धतीचा मोड ऑफ ॲक्शन असतो. मग अशा ठिकाणी आपण वरून जे आहे ते काही तणनाशक असं की पालाचं वहन व्यवस्थित होऊ देत नाहीत किंवा मायक्रोन्युट्रन्स तिथे हे होऊ देत नाहीत. तर अशा ठिकाणी झाडाची चयापचय व्यवस्थित क्रिया होण्याच्या अनुषंगाने आपण महाराष्ट्र ग्रेड 2 सोबतच जे आहे ते NPK 19 19 19 किंवा 13 40 13 अशा पद्धतीचे खत इथं स्प्रेइंग घेणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून ह्याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन जर केलं तर हे प्लॉट सुधरू शकतो. हे काही स्टरलिटी मोजॅक नाही, त्याच्यामुळं ह्याला घाबरून जाऊन उपटून झाडं टाकायची आवश्यकता नाही आहे.